नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बघा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या या आहेतच. मग त्यामध्ये काही समस्या या गंभीर स्वरूपाच्या तर काही समस्या या सौम्य म्हणजे कमी काळ टिकतात या पद्धतीच्या देखील असू शकतात. पण समस्या कशीही असो, ती आपल्या वाट्याला आली म्हणजे साहजिकच आपण त्यामुळे दुःखी कष्टी होतो. पण या सर्वांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे शिव उपासना. तर वेगवेगळ्या समस्यांनुसार शिव उपासना कशी करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. उपासना करताना सातत्य आणि श्रद्धा या दोन गोष्टींचं पालन केलं तर होणारा लाभ ती उपासना करणाऱ्या साधकाचा आहे हे मात्र नक्की. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव आठवणीने लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात पहिल्यांदा आपण शैक्षणिक समस्येवर शिव उपासना कशा पद्धतीने कामात येऊ शकते किंवा आपण ती कशी करावी याबद्दलची माहिती घेऊया. बघा, अनेक वेळेला काय होतं, चांगला अभ्यास करून सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही. एकाग्रता न होणे, नापास होणे किंवा परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळणे, परीक्षेला केलेला अभ्यास संपूर्णपणे विसरून जाणे अशा समस्या विद्यार्थ्यांना भेडसावत असतात. अशा वेळेस चांगला अभ्यास करणे, प्रयत्नपूर्वक एकाग्रता साधणे, शैक्षणिक बाबतीत सातत्य असणे आवश्यक आहेच. पण त्याचबरोबर अभ्यासासोबत साधी सोपी शिव उपासना जर विद्यार्थ्यांनी केली तर त्यांना येणारे शैक्षणिक अडथळे दूर होण्यास नक्की सहाय्य होईल. परंतु अभ्यास न करता नुसती शिव उपासना करून मात्र काहीच उपयोग नाही. तुम्हाला अभ्यासाबरोबरच म्हणजे तुम्ही केलेल्या अभ्यासाचा फायदा तुम्हाला व्हावा तर यासाठी भगवान शिवशंकरांनी आपल्याला सहाय्य करावं म्हणून शिव उपासना करायची आहे. दोन्ही गोष्टींचा तुम्हाला मेळ साधायचा आहे हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आता शिव उपासना नेमकी कशी करायची चला सांगते. तर काय करायचं, दर सोमवारी शिवपिंडीवर दूध आणि पाणी यांचा अभिषेक करायचा शिवमंदिरामध्ये जाऊन, किंवा आसपास कुठे शिवमंदिर नसेल, तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवून त्याच्यावर पहिल्यांदा पाण्याचा, नंतर दुधाचा, पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करू शकता. किंवा ज्यांच्या देवघरामध्ये शिवपिंड असेल त्यांनी त्या पिंडीवर अभिषेक केला तरी पण चालतं. तर किती दूध घ्यायचं, एक कपभर किंवा अर्धा कप दूध तुम्ही घ्यायचं आहे. साधारणतः त्यामध्ये एक दोन चमचे दूध बसेल एवढं दूध तुम्ही कपामध्ये घ्या. त्याचबरोबर तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला म्हणजे पूर्ण एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला शिवलिंग पाण्याने स्वच्छ करायचं असतं, त्यानंतर मग दुधाचा अभिषेक करायचा, पुन्हा पाण्याने शिवलिंग स्वच्छ करायचं आणि आपण देवाला मनोभावे नमस्कार करायचा असतो. पुढे मी तुम्हाला सांगतेच अजून कशा कशा गोष्टी आपल्याला यामध्ये करायच्या असतात. अभ्यासाला बसण्याआधी शिवस्मरण करून मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो तुम्ही मनोभावे पठण करायचा, म्हणजे तुम्ही केलेला अभ्यास तुमच्या उत्तम प्रकारे लक्षात राहील. तर मंत्र आहे ओम नमः शिवाय. हा मंत्र तुम्हाला दररोज अभ्यास करताना अकरा वेळेला म्हणायचा आहे आणि मगच अभ्यासाला सुरुवात करायची आहे.
जेव्हा तुम्ही शिवपूजन कराल म्हणजे शिवलिंगावर अभिषेक कराल, तर मग अभिषेक करून झाला की त्यानंतर तुम्ही शिवलिंगावर पांढऱ्या रंगाचं फूल वाहायचं आहे. पांढरं फूल मिळालं नाहीच प्रत्येक वेळेला, तर मग तुम्ही तुम्हाला जे फूल उपलब्ध होईल ते फूल शिवलिंगावर वाहू शकता. त्यानंतर शिवलिंगाला मनोभावे नमस्कार करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना शक्य आहे त्यांनी रोज किंवा एकदा किंवा किमान एका सोमवारी का होईना शिवप्रातस्मरण स्तोत्र नक्की पठण करावं. ते तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल किंवा तुमच्या घरी शिवपूजेच्या पुस्तिका असतील तर त्यामध्ये सुद्धा ते असू शकतं किंवा संपूर्ण चातुर्मास म्हणून जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही शोध घेऊ शकता. तुम्हाला कदाचित ते स्तोत्र मिळून जाईल आणि मिळालं नाहीच तर मग तुम्ही भगवान शिवशंकरांची जी आरती असते ती कोणत्याही एका सोमवारी अवश्य म्हणत जा तुमच्या वेळेनुसार. सर्व प्रकारच्या शैक्षणिक समस्यांवर अशा पद्धतीने केलेली शिव उपासना नक्की फायदेशीर ठरते. आणि बघा, उपासना सुद्धा काहीच अवघड नाहीये, अगदी विद्यार्थी सहजपणे करू शकतात. अशाच पद्धतीची उपासना मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता मी तुम्हाला अनारोग्याच्या समस्या असतील तर त्यावर शिव उपासना कशा पद्धतीने कामात येऊ शकते आणि आपण ती कशी करावी याबद्दलची माहिती सांगते. बघा, आपल्याला अनेकदा अनारोग्याच्या समस्या भेडसावत असतात. विविध प्रकारच्या रोगांवर अनेक प्रकारची औषधे करून किंवा वैद्यकीय उपचार घेऊन सुद्धा हवा तसा गुण काही येत नाही किंवा योग्य उपचारांची दिशा मिळण्यासाठी रोगांचे निदान बऱ्याचदा होत नाही. अशा वेळेला औषधोपचार आणि डॉक्टरांशी सल्लामसलत करणे अतिशय आवश्यक असून या सर्व उपचारांना यश मिळण्यासाठी शिव उपासनेची जोड त्या आजारी व्यक्तींनी किंवा आजारी व्यक्तीला हे करणं शक्य नसेल तर त्याच्या कुटुंबियांनी जरूर द्यावी. तर काय करायचं, महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीला तर तुम्ही कॅलेंडरवर पाहायचं, तिथे लिहिलेलं असतं प्रदोष झाल्यावर दुसऱ्या दिवशीची तिथी, म्हणजे एकतर तेरा आणि चौदा तिथी बऱ्याच वेळा एकत्र येते किंवा चौदावी तिथी तुम्ही पाहायची आणि तिथे शिवरात्र म्हणून लिहिलेलं असेल तर त्या शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन अकरा बेलाची पानं आणि भस्म महादेवांना अर्पण करायचं आहे आणि आरोग्यप्राप्तीसाठी मनोमन प्रार्थना करायची आहे. आता तुमचा आजार खूप जास्त गंभीर नसेल किंवा मग जरी तुम्ही आजारी आहात आणि स्वतः मंदिरामध्ये जाऊन या गोष्टी करू शकत असाल तर तुम्ही स्वतः जा, आणि नसेल शक्य होत तर मग आजारी व्यक्तीच्या कुटुंबियांपैकी कुणीही एकजण तिथे गेला आणि ही सेवा उपासना करून आला तरी पण चालेल. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरी शिवलिंग स्थापन करून, म्हणजे देवघरातलं शिवलिंग असेल त्याच्यावर तुम्ही अकरा बेलाची पानं आणि भस्म अर्पण करा, किंवा मग शिवलिंग नसेल तर मग घरच्या घरी तुम्ही मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवा आणि तिथे ही उपासना सुरू ठेवा. दर महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीलाच फक्त तुम्हाला हे करायचं आहे, त्यामुळे काही अवघड नाहीये, तुम्ही नक्कीच ते करू शकता. त्याचबरोबर सौम्य प्रदोष असताना म्हणजे शनी प्रदोष आणि सोमप्रदोष सोडून इतर वारांना जे काही प्रदोष येत असतात तर त्या प्रदोषांना सौम्य प्रदोष असं म्हटलं जातं आणि त्यावेळेस तुम्ही शिवपिंडीजवळ शिवमंदिरामध्ये बसून मृत्युंजय स्तोत्र दोनदा पठण करावं. मृत्युंजय स्तोत्र तुम्हाला मिळालं नाही तर महामृत्युंजय जो मंत्र आहे तो तुम्ही अकरा वेळेला म्हणायचा आहे.
बघा, एकवीस सोमवार जागृत शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक मंत्र आहे तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणत असताना तुमच्यासमोर तुम्ही धूप लावून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची जी काही रक्षा खाली पडत असते ती रक्षा तुम्ही आजारी व्यक्तीच्या कपाळाला लावू शकता. तर मंत्र आहे ओम मृत्युंजयाय नमः. तर अगदी साधा सोपा मंत्र आहे ओम मृत्युंजयाय नमः. हा मंत्र तुम्ही म्हणायचा आणि किती वेळेला म्हणायचा, एकशे आठ वेळेला म्हणायचा. तोपर्यंत बरोबर तो धूपसुद्धा संपत येतो आणि त्याची रक्षा आजारी व्यक्तीला लावायची. जागृत शिवमंदिर जेथे असेल तिथे जायचं किंवा मग कोणत्याही शिवमंदिरामध्ये तुम्ही जा की तुमचं श्रद्धास्थान आहे, तुम्ही अगदी मनोभावे श्रद्धेने हे उपाय करू पाहताय तर तिथे जाऊन तुम्ही ही गोष्ट करून आलात तरी पण चालेल. अगदीच मंदिर घरी मंदिर आसपास नसेल तर घरच्या घरी ही गोष्ट करा, काहीच हरकत नाही. यानंतरची पुढची समस्या म्हणजे विवाह जमण्याची समस्या. तर त्यावर आपण शिव उपासना कशी करू शकतो याबद्दलची माहिती सांगते. बघा, सगळ्या ज्या काही उपासना मी तुम्हाला सांगत आहे समस्येनुसार तर त्या अगदी साध्या सोप्या आहेत, त्यामुळे करून पाहायला काहीच हरकत नाहीये. फक्त सातत्य त्याचबरोबर श्रद्धा ठेवणं आवश्यक आहे, जसं की मी तुम्हाला या गोष्टी सुरुवातीला सुद्धा सांगितल्या. विवाह जमत नसेल तर काय करायचं? दररोज दिवसातून दोनदा आपल्या राहत्या घरी किंवा शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपार्वतीच्या प्रतिमेला श्रद्धापूर्वक नमस्कार करावा आणि विवाह जमण्यासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर उमामहेश्वर स्तोत्राचे तुम्हाला दररोज पठण करायचे आहे. बघा, विवाह जमेपर्यंत आपल्या राहत्या घरी तुम्ही अत्यंत श्रद्धेने एकशे आठ वेळा सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा एक मंत्र पठण करायचा आहे. मंत्र असा आहे ओम शिवपार्वतीभ्या नमः किंवा ओम उमामहेश्वराभ्या नमः. तर अगदी साधा सोपा मंत्र आहे. मंत्रामध्ये शिव आणि पार्वती या दोघांचंही नाव आलं पाहिजे. आणि हा मंत्र तुम्हाला थोडासा किचकट किंवा अवघड वाटत असेल तर ओम उमामहेश्वराय नमः असा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे आणि शिवपार्वतीकडे तुमचा विवाह जमावा म्हणून प्रार्थना करायची आहे. मुलगा किंवा मुलगी दोघांनाही हा उपाय करता येईल आणि शिवसेवा देखील करता येईल. यानंतर पुढची शिव उपासना यासाठी आहे की तुमच्यावर सतत एकामागून एक संकट कोसळत असतील, विघ्न येत असतील. गंडांतर या शब्दाचा अर्थसुद्धा तसाच होतो. गंडांतर म्हणजे एक प्रकारे पापग्रह समजला जातो आणि त्यामध्ये सुद्धा व्यक्तीला भरपूर प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही शिव उपासना कशा पद्धतीने करू शकता तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, आपल्यावर आकस्मिक संकट, गंडांतर किंवा काही विघ्न येत असतील तर खालीलप्रमाणे उपासना केल्यास ती नक्की फलद्रूप होईल. तुम्हाला काय करायचं आहे, जवळपासच्या एखाद्या शिवमंदिरामध्ये दर सोमवारी जायचं आहे. असे तुम्ही एकवीस सोमवार त्या शिवमंदिरामध्ये जायचं आणि तिथे गेल्यानंतर भगवान शिवशंकरांची तुमच्या पद्धतीने पहिल्यांदा साधी सोपी पूजा करून घ्यायची आणि एकदा की पूजा झाली की तिथे शिवरक्षा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे.
आता महिला असतील तर मासिक पाळी वगैरे काही असल्यावर तुम्ही तिथे जाणार नाही, तर मग असे सोमवार सोडून द्यायचे आणि योग्य पद्धतीने तुमच्याकडून एकवीस सोमवार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सतत तुम्ही सोमवारी तिथे जायचं आणि शिवरक्षा स्तोत्र म्हणून यायचं. तुम्हाला नक्कीच या उपासनेचा फायदा होईल. जे सोमवार तुमचे मासिक पाळी वगैरेमध्ये गेले तर ते सोडून द्यायचे. अर्थात त्या दिवशी तुमची कोणतीच उपासना होणार नाहीये, कारण इथे आपला काही उपवास वगैरे नाहीये, फक्त आपल्याला उपासना करायची आहे. त्यामुळे जे सोमवार असे अडचणीत जातील, मग मासिक पाळी असेल, सूतक असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या तुम्ही पाळतात आणि त्यामध्ये देवपूजा मंगलकार्य काही करत नाही, तर ते सोडून द्यायचे आणि पूर्णपणे नियमानुसार एकवीस सोमवार पूर्ण आपल्याला ह्या शिवरक्षा स्तोत्राचे करायचे आहे. आणि भगवान शिवशंकरांकडे तुम्हाला तुमचं संकट दूर जाण्यासाठी किंवा नष्ट होण्यासाठी म्हणून प्रार्थना आणि गाराणं देखील घालायचं आहे. भोळे महादेव नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. फक्त सातत्य ठेवा आणि श्रद्धा मनोभावे ठेवा, म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. यानंतर अजून तुम्हाला काय करायचं आहे की एकूण अकरा सोमप्रदोषांच्या दिवशी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन शंकरांचं दर्शन घ्यायचं आहे. प्रत्येक वेळा काही सोमवारीच प्रदोष येतो असं नाही, त्यामुळे अकरा सोमप्रदोष होण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ लागू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं की सोमवारी प्रदोष कधी आला होता आणि आपण पहिला सोमप्रदोष कधी असा केला की त्यावेळेस शिवशंकरांच्या मंदिरात गेलो आणि त्यांचं दर्शन घेतलं. तर तसं नोट डाऊन करून ठेवा. असे एकूण अकरा सोमप्रदोष तुम्ही भगवान शिवशंकरांचं दर्शन घ्या आणि त्यांच्याकडे अर्थातच संकटमुक्त होण्यासाठी प्रार्थना करा, गाराणं घाला. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस म्हणजे ज्या ज्या सोमप्रदोषांना तुम्ही शिवशंकरांच्या मंदिरात जाल तर तिथे एकशे आठ वेळा ओम पशुपतिनाथाय नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा करणं शक्य नसेल तर सलग तेहतीस सोमवार म्हणजे एकूण तुमचे तेहतीस सोमवार झाले पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही सोमवारी शिवमंदिरामध्ये जायचं आणि शिवपिंडीवर पांढरे तीळ वाहून यायचे आहे आणि मग तुम्ही ओम पशुपतिनाथाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. बघा तुम्हाला काय शक्य होतं, कारण की प्रत्येक वेळा सोमवारी काही प्रदोष येत नाही, मग अकरा सोमप्रदोष मोजण्यासाठी तुम्हाला भरपूर काळ लागू शकतो आणि तुम्ही ते केलं पाहिजे. जर तुम्हाला ते शक्य होणार नसेलच तर मग सलग तेहतीस सोमवारचा तुम्ही उपाय करू शकता. तुम्ही प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात जायचं, शिवलिंगाची साधीसोपी पूजा करायची आणि शिवलिंगावर थोडेसे पांढरे तीळ वाहून यायचे. तेहतीस सोमवार तुम्हाला मोजायचे आहे हे पण लक्षात ठेवा. मध्ये काही मासिक पाळी, सूतक किंवा काही अडीअडचणी आल्या तर ते सोमवार सोडून द्यायचे आणि एकदम आपण पूजा केली, तीळ वाहिले असे एकूण आपल्याकडून तेहतीस सोमवार झाले पाहिजे. बाकी मी तुम्हाला उपवास वगैरे करा किंवा खूपच मोठा काही तोडगा टोटका करा असं काही सांगत नाही, म्हणजे खर्चिक असं काही सांगत नाहीये. साधी सोपी उपासना आहे आणि उपासना कधी कधी साध्या सोप्याही असतात किंवा थोड्याफार किचकट असतात, पण त्यांच्यातून मिळणारा जो काही लाभ आहे तो नक्कीच आपल्याला फलद्रूप होतो. त्यामुळे ही उपासनासुद्धा तुम्ही या विघ्न, गंडांतर, संकट या समस्यांसाठी करू शकता. आता पुढची जी समस्या आहे ती म्हणजे कर्ज किंवा आर्थिक समस्या. थोडक्यात काय, पैशांसंबंधीच्या ज्या काही समस्या असतील मग त्या कोणत्याही प्रकारच्या असो, तुमच्याकडून कोणी उधार उसने पैसे घेतलेले असतील, तुमचे पैसे अडकलेले असतील, कोणी तो देत नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येतच नसेल किंवा तुमच्यावर भरपूर कर्ज झालेलं असेल, ते फिटत नसेल, म्हणून तुम्ही ही शिव उपासना करू शकता, जी आता मी तुम्हाला सांगणार आहे. ही समस्या सुटण्यासाठी मात्र तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या नावाने उपवास करावा लागेल. उपवास कधी करायचा तर शिवरात्रीच्या दिवशी. मासिक शिवरात्री म्हणून तिथी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. एकतर तेरा किंवा चौदा या तिथीच्या दिवशी तुम्हाला शिवरात्री हे नाव वाचायला भेटेल. तुम्ही एकदा कॅलेंडर व्यवस्थित उघडून पहा, त्याच्यावर तुम्हाला शिवरात्री हे नाव जिथे दिसेल तर त्या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांच्या नावाने दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी सोडायचा आणि त्या दिवशीच तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकरांचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिर नसेल तर घरच्या घरी शिवलिंग बनवा किंवा मी तुम्हाला प्रत्येक उपायामध्ये तेच सांगत आहे की घरी शिवलिंग असेल तर तिथे तुम्ही भगवान शिवशंकरांची साधी सोपी पूजा करून त्यांचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. तुमचं संकट मिटावं, नष्ट व्हावं म्हणून तुम्हाला प्रार्थनासुद्धा त्यांच्याकडे करायची आहे. त्याचबरोबर शिवाचे खंड न पडता आर्थिक संकट सुटेपर्यंत मनोभावे पूजन आपल्या राहत्या घरी किंवा जागृत शिवमंदिरामध्ये जमल्यास रोज किंवा दर सोमवारी हे पूजन करावे. आर्थिक संकट दूर होईपर्यंत शिवकवच स्तोत्र रोज दिवसातून एकदा आपल्या राहत्या घरी पठण करावे. तसेच आपली आर्थिक विवंचना कमी होईपर्यंत आपल्या राहत्या घरी एकशे आठ वेळा आपल्याला दररोज ओम सांब सदाशिवाय नमः हा मंत्र म्हणत जायचा आहे. यानंतरची पुढची आणि सध्याच्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये भेडसावणारी समस्या म्हणजे संतती प्राप्तीची समस्या. याला कारण म्हणजे आपलं बदलतं राहणीमान किंवा जीवनशैली. असं नाही की पूर्वीच्या काळामध्ये या गोष्टी नव्हत्याच, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये या समस्या नव्हत्याच असं नाही, होत्या, पण आत्ता प्रमाण वाढलं ते या सगळ्या गोष्टींमुळे. पूर्वी खानपान, आहारविहार सगळं काही चांगलं होतं, पण अभाव होता शिक्षणाचा, त्याचबरोबर पैशांची कमतरता असायची, म्हणजे उत्पन्नाची साधनं कमी होती आणि बऱ्याच वेळा या गोष्टींमध्ये महिलेला जबाबदार ठरवलं जायचं, म्हणजे महिलाच यामध्ये दोषी आहे असं मानलं जायचं. पण आता शिक्षण वगैरे सगळं काही असल्यामुळे समजतं की दोष एकट्या महिलेचा नसतो, बऱ्याच वेळा पुरुषांमध्ये सुद्धा कमतरता असते. पण चला जे असेल ते, प पण मग या बदलत्या राहणीमानामुळे काय होतंय की बऱ्याच जणांना आईबाबा होण्याचं भाग्यच लाभत नाहीये. तर तुम्ही काय करायचं, तुमचे वैद्यकीय उपचार चालूच ठेवायचे आणि त्याला जोड द्यायची शिव उपासनेची.
तर तुम्ही सलग एकतीस सोमवार किंवा मध्ये काही अडचणी आल्या तर ते सोमवार सोडून द्यायचे आणि आपले एकतीस सोमवार कसे होतील ते पाहायचे. अडचणींचे सोमवार वगळता तुम्हाला एकतीस सोमवार पूर्ण करायचे आहेत किंवा तुम्हाला शक्य असेल तर पूर्ण बाळ होईपर्यंत तुम्हाला दर सोमवारी तांदळाचं शिवलिंग आपल्या घरी बनवायचं आहे आणि शिवलिंगाची पूजा करायची आहे. तुम्हाला समजा तांदळाने दर सोमवारी शिवलिंग बनवणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवा किंवा मग एखाद्या शिवमंदिरामध्ये जा, नाहीतर घरी शिवलिंग असेल आपलं पितळेचं, दगडी जे असेल तुमच्या देवघरामध्ये ते, तर त्याच्यावर तुम्ही अकरा, एकवीस किंवा एकतीस या संख्येमध्ये अखंड तांदूळ वाहायचे आहे. आता समजा तुमच्यापैकी कोणी अखंड तांदळानेच ते शिवलिंग प्रत्येक सोमवारी काढलं तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी किंवा पुढचा सोमवार येण्याच्या आत ते तांदूळ एखाद्या अन्नपदार्थामध्ये वापरून टाका. म्हणजे तुम्ही खीर बनवू शकता, भात बनवू शकता, मसाले भात, काही तांदळाचे आपण जे पदार्थ बनवतो त्यामध्ये ते तांदूळ वापरले तरी पण चालेल. फक्त मांसाहारी पदार्थांच्या म्हणजे जेवणामध्ये आता बऱ्याच वेळा मांसाहारी काही पदार्थ बनवला तर त्याबरोबर सुद्धा भात खाण्याची पद्धत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे तांदूळ वापरू नका. आणि मुख्य म्हणजे हा उपाय पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचाच नाहीये. तर हे सगळं तुम्हाला पाळता येणार असेल तरच तुम्ही तुमच्या उपचारांबरोबर ही शिव उपासना करू शकता, अन्यथा नाही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण सुद्धा आई बाबा व्हावं आणि आपल्याला हे सुख प्राप्त व्हावं तर नक्की तुम्ही तुमच्या उपचारांसोबतच ही उपासना चालू ठेवा. भगवान शिवशंकर तुमच्यावर नक्की पावतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. एक छोटेसे शिवशंकरच म्हणा किंवा छोटीशी पार्वती तुमच्या लवकरच अंगाखांद्यावर खेळायला लागेल. तुम्ही ही उपासना अवश्य करा, खूप फलदायी अशी उपासना आहे आणि साधी सोपी आहे. मुख्य म्हणजे फक्त कालावधी जास्त असणार आहे, एकतीस सोमवार किंवा एकूण बाळ होईपर्यंतचे जेवढे सोमवार होतील तेवढे. आता यामध्ये महिला जर प्रेग्नेंट राहिली आणि तिला सोमवारी ही शिव उपासना करायला जमली नाही तर तिच्या पतीने तिचं पूर्ण बाळ वगैरे होईपर्यंत ही शिव उपासना करत राहावी. म्हणजे अगोदरचे काही सोमवार तिने केले पण नंतर प्रेग्नेन्सीमध्ये तिचं वजन वाढतंय किंवा तिला काही त्रास होतोय तर या गोष्टी नाही शक्य होते, तर मग तेव्हापासून तिच्या पतीने या गोष्टी केल्या तर खूप चांगलं राहील. यानंतर अजून तुम्ही काय करू शकता, अकरा सोमवारी शिवमंदिरामध्ये तुम्ही भगवान शिवशंकर, पार्वती आणि गणपती यांची पूजा करू शकता किंवा त्यांच्या नावाने तुम्ही काहीतरी अन्नपदार्थ दर सोमवारी दान करू शकता. असं तुम्हाला एकूण अकरा सोमवार करायचं आहे. एकतर तुम्ही अकरा सोमवार मग शिवपार्वती गणपती यांची पूजा करा, नाहीतर मग त्यांच्या नावाने काहीतरी अन्नाचा दानधर्म करा. त्याचबरोबर उभयंतांनी म्हणजेच पती पत्नींनी संतती होईपर्यंत आपल्या शयनकक्षामध्ये शिवपार्वती समवेत गणपती असलेली तस्वीर ठेवणे आणि त्या तस्वीरीची मनोभावे पूजा करावी.
संतती होईपर्यंत उभयंतांनी सोमवारचा उपवास धरावा आणि एकदा की महिला प्रेग्नंट राहिली त्यानंतर उपवास वगैरे करणं हळूहळू शक्य होत नाही, तर त्यावेळेस एकट्या पतीने उपवास केला तरी पण चालेल. त्याचबरोबर संतती नसलेल्या दाम्पत्याने संकल्प करून आपल्याला आवडणारे कोणतेही एक शिवस्तोत्र संतती होईपर्यंत पठण करावे. दोघांनी एकच स्तोत्र स्वतंत्र म्हणावे, म्हणजे तुम्ही सोबतही म्हणू शकता, काही हरकत नाही. पण समजा वेळ कधी मागे पुढे झाली, तुमचे मिस्टर समजा लवकर जॉबवर वगैरे कुठे गेले, त्यांनी लवकर पठण केलं तर तुम्ही नंतर करू शकता, पण दोघांनीही वेगवेगळं म्हणायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. पुढची महत्त्वाची समस्या म्हणजे गृहसौख्य किंवा वास्तुदोषाची समस्या. तुम्हाला सुद्धा तुमच्या घरी ही समस्या भेडसावत असेल तर तुम्ही काय करायचं, प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला शिवरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. त्यासाठी शिवलिंगाच्या समोर किंवा जिथे तुम्ही शिवपूजा केलेली आहे तिथे एक धूप लावायचा आणि त्यानंतर शिवरक्षा स्तोत्र म्हणायचं आणि त्या धुपाची रक्षा राहत्या घरी सर्वत्र तुम्हाला फुकायची आहे किंवा कोपऱ्या कोपऱ्याला घराच्या टाकायची आहे. नक्की ही समस्या तुमची दूर होऊन जाईल. त्याचबरोबर ओम भूतनाथाय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्हाला अकरा अमावस्या एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ज्या ज्या वेळेस अमावस्या येईल त्या त्या वेळेला तुम्हाला तुमच्या राहत्या घरी शिवपूजन करायचं आहे आणि ओम भूतनाथाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अशा एकूण अकरा अमावस्या तुमच्याकडून ही उपासना झाली पाहिजे. घरात वादविवाद, कलह, बाधा बरीच असल्यास शिवतांडव स्तोत्र आपल्या राहत्या घरामध्ये नित्यपठणामध्ये असावे किंवा सकाळी उठल्यानंतर, नाहीतर मग संध्याकाळी जेव्हा आपण देवाची पूजा करतो ना त्यावेळेस तुम्ही टी व्हीला, म्हणजे आपल्याकडे आता वायफाय वगैरे असतं किंवा यूट्यूब वगैरे आपण टी व्हीवर पण चालवतो, तर मोबाईलवर म्हणा किंवा टी व्हीवर म्हणा तुम्ही शिवतांडव स्तोत्र सकाळ संध्याकाळ लावू शकता, जेणेकरून तुमच्या कानावर ते पडेल आणि या सगळ्या समस्या तुमच्यापासून कोसो दूर निघून जातील. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.